आधी आतापर्यंत आपण किती साप बघितले? हा, कुठले कुठले बघितले आपण इथे शाळेत साप? नाग दाखवला, आणखीन गणेश दाखवला, आणखीन धामण पण दाखवली काय? बघितली काय? आणि मण्यार आणला होता. आणि कुठला आणला होता? नाग छोटा आणला होता, परवा आणला होता तो. हा जरा बऱ्यापैकी मोठा नाग आहे. हा विषारी साप आहे हा. चार सापापैकी हा एक साप विषारी आहे. हा काल रात्री आपला सापडला आहे.
हा ये.
सापाचा रंग बघा, सापाचं डिझाईन बघा, त्याचे डोळे बघा, त्याची चाल कशी आहे ते बघून घ्या. आणि कोणत्या रंगावर येतो? तीन रंगांमध्ये मोडतो हा. हा थोडासा गव्हाळ रंगावर येतोय, याच्यापेक्षा डार्क कलर चॉकलेटीमध्ये येतोय आणि ग्रे कलरमध्ये येतोय, म्हणजे राखाडी कलरमध्ये पण येतोय. तीन रंगामध्ये हा साप सापडतो. आणि याच्या पाठीमागं हा एकच साप असा आहे की तो फणा काढतोय, बाकी कुठे साप फणा काढत नाही.
बोलू नका.
पाठीमागे आकडा डिझाईन कसा आहे बघा त्याचं. हा एकच साप असा फणा काढून म्हणतो लगेच सापडतोय, इतर साप सापडत नाही, हाताला येत नाहीत. हा जर फणा काढून उभा राहिला तर लगेच आपला साप सापडतोय हा. त्याच्यावर जवसाचे कसे बी असते, जवसाचं बी तसं त्याच्यावर खपले आहेत.
ए ऐका की रे.
आणि या खपल्या असल्यामुळे त्याला सापाला केस नसतात, त्याची त्वचा केसासाठी बनलेली नाही आहे. सस्तन प्राणी नाही तो. जेवढे सस्तन प्राणी त्या सगळ्यांना केस आहेत, हा सस्तन प्राणी नाही आहे. समजलं का? दूध हा पित नाही, हा भक्ष्य करतोय, मांसाहार आहे, उंदराचं भक्ष्य करतोय. काहीच नाही मिळालं तर बेडूक, सरडा, पक्षी खायचा प्रयत्न करतोय. झाडावर चढतोय, कुठेही असतोय तो, भिंतीवर चढता येत नाही त्याला. हा गुळगुळीत जागेवर त्याला चालता येत नाही, इथं तो पळू शकतोय. शेपटीवर डिवचल्यानंतर त्याला राग येतोय. बघितलं का? आवाज बघा त्याचा, हा फुसकारतोय. घनस हा असा साप असा आहे की तो जास्त वेळ आवाज येतो शिटीसारखं, आणि एकदाच फुस असा करतोय. किती उंच उभारतोय बघा, जवळजवळ नाही म्हटला 2-2.25 फुटापर्यंत उंचीवर उभा राहतो बघा तो.
इतका उभा राहतो, 2 ते 2 सव्वा 2 फुटापर्यंत उभा राहतो, 2.5-3 फुटापर्यंत उभा राहतो. टोपी घेऊया काय?
नाही हो, टोपी नाही, टोपी काय करू नका. मागच्या वेळा धुवून घातले मी.
बघा अजून कसा उभा राहतो बघा, बघा स्वतःला उंची वाढवतोय बघा तो.
पहिले नेहमी घरात पहिला तर धुले, ह्याने असं केलं.
त्याच्या कवरेज क्षेत्रात येईपर्यंत तो उंच उभा राहतो आणि जेवढा येईल आता वाटतं मी अटॅक करू शकतो तेव्हा ते अटॅक करतो.
पुस्तक पण जबरदस्त.
नाही नाही, चावल्याशिवाय या सापाचं विष जात नाही.
साहेब, तुमचं ते काय काय ते काहीतरी काम आहे शाळेचं,
चावल्याशिवाय तो आता फणा मारल्याशिवाय काय विष सोडत नाही. तो चावतो तेव्हाच विष सोडतो.
कागदपत्र काहीतरी तयार करणार आहेत.
आणि याला 2 दात असतात सोळे, असे मोठे जाडसर अशा आकाराचे 2 दात असतात. त्याला इंजेक्शनची सुई असते ना, तशा प्रकारे ते पोकळ असतात आतून, आणि त्यातून ह्या वरच्या डोक्याच्या ह्या ठिकाणी त्याची विषाची पिशवी असते या ठिकाणी. आणि स्वतः चावल्यानंतर तो स्वतःला असा दाबतो तेव्हाच ते विष बाहेर पडतंय, तोपर्यंत काय विष बाहेर पडत नाही. 3 तासाच्या आत माणसाला दवाखान्याला न्यायला लागतं. 3 तासापर्यंत माणूस जगू शकतोय न घाबरता. घाबरल्यानंतर लवकर माणूस मरतोय, निम्म्यापेक्षा जास्त घाबरल्यावर मरतोय, आणि साप चावल्यानंतर निम्मा मरतोय. त्यामुळं माणूस मरतोय यानं, याच्या विषानं, खरं तो थोड्या वेळानं मरतो. बघितला का रंग कसा आहे? किती वेळ फणा काढून बसतो बघितला काय? बघा उंची, उंची बघा. अजून बघून घ्या, आपल्या शेतात सापडेल, घरात सापडेल. सापाला मारायचं नाही आहे. उंदरांच्यावर त्याचं संरक्षण करण्यासाठी, उंदरांपासून तुमचं धान्याचं संरक्षण करण्यासाठी त्याचं नेमणूक केली आहे निसर्गानं. त्यामुळे तो शेतात असू दे, घरात असू दे, साप मारू नका. त्याला बऱ्यापैकी धरायचा प्रयत्न करा अथवा त्याला डिवचून सोडून द्यायचा प्रयत्न करा. तुम्ही म्हणा डिवचला की सर चावतोय की पाठ लागतोय की, डिवचल्यानंतर चावतोय पाठ लागतोय बरोबर, खरं डिवचल्यानंतर कळलं काय? बघितलं का? परंतु तो काय याला असा सोडला तर तो निघून जाईल. मी डिवचलेला मारलाय मग तो माझ्या पाठीमागे येणार नाही आहे, कळलं काय? त्यामुळे त्याला तेवढी बौद्धिक क्षमता त्याची किंवा बुद्ध्यांक त्याचा तसा एवढा नाही की जो सगळ्याची स्मरणा ठेवील, त्याने मला डिवचलं, याने मला पायाखाली आणलंय, असं काय बुद्धी त्याची नाही आहे. त्यामुळे तो साप तुमच्या कधीही पाठ लागत नाही.
हे नाचणं, पुंगीवर नाचणं जो प्रकार म्हणतोय ना, ते नाचतोय बघा. पुंगीवर नाचणं त्याला ऐकू जात नाही, फक्त समोरच्या हालचालीवर हा साप स्वतः डोलतोय. तुम्ही कशी हालचाल करताय तसा तो डोलतोय.
जवळ पाय नको.
ना असं करतात करतात वर खाली पण करतात.
ते वर असताना तसं अटॅक करत नाही ना, साधारण असताना.
बापरे.